आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
आम्ही भारताचे लोक मोहीम आयोजित संविधान महोत्सव दोन हजार चोवीस. आपल्या देशाच्या संविधानाची महती साजरी करण्यासाठी संविधान महोत्सव दोन हजार चोवीस या भव्य कार्यक्रमाचं आयोजन आम्ही भारताचे लोक मोहीम आणि युगक्रांती सांस्कृतिक युवा मंच, शाहिरी जलसा तसंच सर्व सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आला. हा अनोखा उपक्रम आंबिवली या विभागात एकोणतीस डिसेंबर आणि तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये विद्यालय महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांच्या रांगोळी स्पर्धा, चित्रकला तसंच निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. यात दोनशेहून अधिक विद्यार्थी आणि मैत्रिणींनी सहभाग नोंदवला. तसंच कवी संमेलनात चळवळीचे ज्येष्ठ कवी बबनभाऊ सरोदे यांनी आपल्या प्रभावी कवितेतून लोकांचं प्रबोधन केलं. तसंच तरुण पिढीला अधिक जोमानं कार्य करण्यासाठी विशेष मार्गदर्शन केलं. प्राध्यापक सुमित गुणवंत यांनी आपल्या कवितेतून खरा जोश संविधानप्रेमी नागरिकांच्या मनात जागृत केला. हृदय मानव अशोक यांनी आंबेडकर ही कविता सादर करून सध्याच्या ज्वलंत विषयावर भाष्य केलं. ज्योती भारती यांनी स्त्री मुक्ती आणि स्त्री स्वातंत्र्य यावर कवितेतून भाष्य केलं. संविधानानं दिलेले स्त्री स्वातंत्र्यावर अधिक प्रकाश त्यांनी टाकला. सुधाकर सुरवडे यांनी कविता सादर करीत सोबतच निवेदन करून अधिक लोकांमध्ये रोमांच भरण्याचं कार्य केलं. तसंच पहिल्यांदाच कल्याण तालुक्यातील संविधान कीर्तन आयोजित करण्यात आलं. या माध्यमातून समाजातील प्रत्येक जाती धर्मानं कसं एकत्र आलं पाहिजे या संदर्भात नागरिकांना एक आगळी वेगळी शिकवण मिळाली. हबप श्याम सुंदर सोनर महाराज हे कीर्तन प्रमुख होते, ज्यांनी खऱ्या अर्थानं संविधान म्हणजे काय हे लोकांना आपल्या वाणीमधून स्पष्ट केलं. युगक्रांती सांस्कृतिक युवा मंच शाहिरी जलसा या जलशाच्या माध्यमातून भव्य असा सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आला, ज्यात भीमा कोरेगाव तसंच नव्या वर्षाचं सुद्धा स्वागत करण्यात आलं. या जलशाच्या सुरुवातीला ज्येष्ठ साहित्यिक विजय सुरवाडे हे उपस्थित होते. त्यांनी आपल्या शुभ हस्ते सर्व महामानवांना हार पुष्प अर्पण करून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. तसंच संविधान प्रास्ताविक वाचनात आली. युगक्रांती शाहिरी जलशाचे प्रमुख ऐश्वर्या जाधव पवार आणि शाहीर आकाश पवार यांनी बाबासाहेबांना वंदन करून संविधानाला वंदन केलं आणि या कार्यक्रमाला आयोजित करण्याचा खरा उद्देश आणि आपली भूमिका मांडली. भीमाचा निरोप कळवितो या गाण्यातून बाबासाहेबांचा निरोप म्हणजे संविधान आहे हेच या गाण्यातून त्यांनी सांगितलं. ऐश्वर्या जाधव पवार यांनी सावित्रीमाईला वंदन करीत स्त्रियांच्या वेदना मांडणारं गीत सादर करीत संपूर्ण वातावरण भारावून टाकलं. तसंच लोककवी प्रशांत मोरे यांनी कविता आणि गाण्याच्या माध्यमातून संविधानाची माहिती सांगितली. सोबतच चंद्रकांत शिंदे यांनी प्रल्हाद शिंदे यांची गाणी गाऊन कार्यक्रमाला अधिक ऊर्जा आणली. गायक अभिनेते शिरीष पवार यांनी या कार्यक्रमाला विशेष उपस्थित राहून अधिकच उत्साही केलं. आपल्या गाण्यातून शिरीष पवार यांनी बाबासाहेबांना वंदन करीत त्यांचे संविधानातले योगदान आपल्या गाण्यातून लोकांपुढे मांडले. प्रबुद्ध जाधव यांनी अत्यंत सुमधुर आवाजात या महाराष्ट्राच्या दोन राजांना वंदन केलं. बाबासाहेब आटकिळे यांनी वामनदादांचे गाणे सादर करीत समाजाची आत्ताची परिस्थिती लोकांसमोर मांडली. धनंजय काकडे यांनी महामानवांना वंदन करणारे गाणे सादर केले आणि त्याच्यासोबतच असणारं आपले वैचारिक नातं म्हणजे काय हे या गाण्यातून स्पष्ट सांगितलं. ज्येष्ठ कवी गीतकार भीमराव अर्जुन कलेनंद यांना त्यांच्या कार्याचा सन्मान करीत संविधान पुरस्कार दोन हजार चोवीस हा सन्मान प्रदान करण्यात आला. शेवटी शाहीर आकाश पवार, ऐश्वर्या जाधव पवार यांनी संविधानाचा जागर करीत संविधान वाचवा चला गड्यांनो अशी गाण्यातून एक घोषणा दिली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक प्रशांत मोरे सरांनी उत्तमरित्या केलं. त्यांना साथ होती गौतम मोरे यांची. या कार्यक्रमाचं आयोजन शाहीर आकाश पवार, ऐश्वर्या जाधव पवार, अर्जुन येरबागे, बाळासाहेब भोसले, धनंजय काकडे, संतोष चंदन शिवे, गौतम मोरे, सुशील गायकवाड, विनायक गायकवाड, राजेश मोरे, क्रांती सोनावणे, प्रदीप सोनावणे, विकास बोराडे, करण माने, साहिल सोनावणे, प्रियांका जावरे, काजल आठवले, संविधान मोरे, अक्षय निकाळजे, ऋतिक जाधव तसंच संविधान कार्यकर्ते आणि संस्था संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं संपन्न झाला.